सगळ्याचं सोंग आणता येतात असं म्हणतात, पण पैशांचं सोंग कधीच आपल्याला आणता येत नाही. आता जसं तू म्हणालास की बायको होती तुला सपोर्ट करायला लॉकडाऊन पिरियडमध्ये किंवा त्याआधी, पण सर्व्हायवल सुरू झालं ते आत्ता इतकं रिकग्निशन मिळणारं काम आपल्याकडे आलंय, असं कधी झालंय की पैशांसाठी खूप स्ट्रगल झालाय तुझा? काय केलंस तेव्हा तू?
अनेकदा झालं आहे असं. आज आज आजवर ते <laughs> चालूच आहे. आताही काही घ्यायचं असेल तर आताही आधी बँकेतलं बॅलन्स चेक करावा लागतो.
हां.
भरपूर काही काही प्रगती करायची आहे किंवा अजून भरपूर अचीव्ह करायचं राहिलं आहे, पण मला असं वाटतं की हे काही लोकांचं जे काही प्रेम मिळतं आहे किंवा जो काही मान सन्मान, आज कितीतरी लोक बिचारे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणून पाया वगैरे पडतात, तर मला असं वाटतं ह्याची तुलना मी पैशात कधीच नाही करू शकत.
करू शकत. आणि भूषण, रिजेक्शन ही अशी गोष्ट आहे ना, ही कोणाला चुकली नाहीये. म्हणजे कुठल्याही फील्डमध्ये या तुम्ही, रिजेक्शन हे येतच. असं कोणतं रिजेक्शन आहे या वर्षातलं जे तुझ्या खूप जिव्हारी लागलंय? म्हणजे असं होतं की आपण फिट असतो एखाद्या भूमिकेसाठी, पण मे बी त्यांच्या नजरेत आपण अनफिट असू शकतो. सो कोणतं रिजेक्शन तुला खूप टच करून गेलंय की मी का इथे रिजेक्ट झालो? आपण जेव्हा हा विचार करून सेल्फ डाऊट घ्यायला लागतो, हे कधी झालंय?
हे कधी झालं? या वर्षी नाही झालं, पण असं हजारो वेळेस झालं आहे.
कधी झालंय का एवढ्या वर्षात?
हजारो वेळी, हजारो ऑडिशन्स दिले असतील, टेलिव्हिजन असेल, थिएटर असेल, फिल्म्स असतील.
हजारो वेळेस.
माझं कारण की मला रंगभूमीचा वारसा कधी लाभला नाही.
बरोबर बरोबर.
मी ज्या वयात मुंबई आलो त्या वयात मला स्वतःचं घर पण चालवायचं होतं आणि कामही करायचं होतं. त्यात रंगभूमीवर काम करताना एक वर्ष दोन वर्ष मी पृथ्वी थिएटरच्या बाहेर जाऊन बसायचो आणि सगळ्यांना सांगायचो की सर तुमच्याकडे काही असेल काम मला सांगा. मग त्यात त्यांची चुकी नव्हती अर्थात, ते म्हटले की एक प्ले सेट झाला की तो त्याचे कितीतरी प्रयोग होतात आणि मग जोवर ते चालू आहे तोवर दुसरे दुसरा प्ले ते सेट करत नाही. मग असं होत असताना मग मी नादिरा बब्बर ह्यांच्या वर्कशॉपमध्ये गेलो. मला असं वाटलं यांचं वर्कशॉप केलं तर ह्यानंतर लगेचच मी यांनाच सांगू शकतो की तुमच्या नाटकात मला कुठेतरी काम मिळेल का. पण तो वर्कशॉप केल्यानंतर त्यांना ज्यावेळी विचारलं त्या म्हटले नाही रे बेटा, आधी थोडं बॅकस्टेज वर्षभर तुला निदान काम करावं लागेल. तर मग ते चहा वाटण्यापासून, झाडू मारण्यापासून हे सगळं करत असताना मला असं जाणवलं की ह्यात हो हो ह्यात माझा इतका वेळ जातो आहे.
बरोबर. तू हे सगळं केलंयस?
एकतर वय तुमच्या वेळ तुमच्या हातात नसते, बरं घर हे करत असताना पैसे मिळत नाही आहेत, तर मी ठरवलं की ठीक आहे रंगभूमीचा नाद सोडायचा, ह्याच्यातनं मला ते माझ्या नशिबी नाहीच आहे, तर मग जे काम मिळेल त्यातनं दोन पैसे कमवायचे आणि त्यातनं जे काही तुम्हाला शिकता येईल ते शिकायचं, असं म्हणून मग ठरवलं. आणि मग पुढचा सगळा प्रवास. तर रिजेक्शन्स असं अनेक वेळी झालं आहे की मला असं सातत्याने असं वाटतं की गोष्टी घडत नाही, त्या घडवून आणाव्या लागतात.
बरोबर आहे.
घरून तुमच्या घरापर्यंत तुमच्यापर्यंत काम येणार नाही, तुम्हाला काम शोधायला जावं लागतं. त्यामुळे मी फिल्मचं नाव नाही घेणार, पण थोडक्यात सांगतो. एक अतिशय सुंदर मराठीतली एक फिल्म आहे. तिच्या तिचे निर्माते अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को शहरामध्ये राहतात आणि माझ्या एका मित्राने मला सांगितलं की असे असे नवीन निर्माते आहेत, त्यांना मराठीत सिनेमे बनवायचे आहेत वगैरे असं म्हणून मी त्यांना भेटायला सॅन फ्रान्सिस्कोला गेलो. तिथे त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी मैत्री केली, त्यांच्यासोबत वेळ घालवला आणि त्यांना कुठेतरी एक प्रोत्साहन दिलं की तुम्ही करा, आपल्याला मराठी सिनेमाला तुमच्यासारख्या निर्मात्यांची गरज आहे. आणि असं म्हणून ते म्हटले ठीक आहे आपण करूयात. मग मी एका दिग्दर्शकाचं नाव सुचवलं, त्यांची भेट घालून दिली, त्यांचं स्काईपवर बोलणं करून दिलं आणि अशा सगळ्या गोष्टी करत असताना अर्थात हे गृहीत होतं की त्या सिनेमामध्ये हिरो म्हणून मी असणार.
तूच करणार. हो.
मग मध्येच काहीतरी झालं आणि मग डिरेक्टर म्हटले की अरे मला ना एक फेस्टिवल, फूड फेस्टिवल टाईपची एक फिल्म करायची आहे, ती कमर्शियल सिनेमा तो नाही आहे, तर तो फक्त फेस्टिवलसाठी तो सिनेमा करायचा आहे, तर मी निर्मात्यांसोबत ती फिल्म करू का, चालेल तुला दुसरं कोणासोबत?
नसेल.
म्हटलं हो अर्थात. असं म्हणून त्यांनी मला सांगितलं आणि नंतर मला कळलं की ती फेस्टिवलसाठी फिल्म नव्हती, it was out and out a commercial film.
release. हां.
आणि ती फिल्म खूप हिट पण झाली, मोठ्या स्टुडिओची ती फिल्म होती. आणि हे सगळं करत असताना मला असं जाणवलं की यार माणुसकी म्हणून काही गोष्ट आहे की नाही. तर ते ज्यावेळी झालं ना त्यावेळी काही क्षणासाठी माझ्यातला माणूस मेला. म्हणजे मला एवढं दुःख झालं. दोन हजार सोळा सतराची गोष्ट आहे. एकतर माझं लग्न झालं होतं, लग्न झाल्यानंतर तीन चार वर्ष खूप काही काम करत नव्हतो. त्यात हे सगळं मी घडवून आणल्यानंतर सुद्धा ऐनवेळी तुम्ही मला माझ्या तोंडावर सांगा ना की मा की दुसरं कोणाला तरी घ्यायचं, घ्या ना.
करेक्ट.
एवढे हजारो रि रिजेक्शन सहन केलेत माझ्या आयुष्यात मी, एवढा I am man enough to handle this rejection. पण खोटं बोलू नका.
बरोबर आहे.
मला त्याचा राग आहे खूप की मला तुम्ही you don't take me for granted, कन्सिडरच केलं नाही म्हणजे be a man enough to tell यार it's okay.
कन्सिडरच केलं नाही.
आपण सगळ्यांनी आयुष्यात खूप मेहनतीने वर आलो आहोत. तुम्हाला असं वाटतं की मी त्या सिनेमाच्या योग्य नाही आहे, सांगा मला, हरकत नाही.
चालेल. Right, right.
अरे मी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्यायोग्य आहे, कदाचित तुमच्या सिनेमाची ती लायकी नसेल मला घेण्यासाठी, पण महाराजांचा काहीतरी वेगळा प्लान असेल.
राईट.
असो, त्यावेळी मला खूप असं कितीतरी रात्र अशा झाली की मला रात्र रात्रभर झोप येत नव्हती, मला रडू यायचं आणि खूप असं दुःख वाटायचं की तोवर मला अशी लोकं असतील, कारण की मा मी फक्त चांगल्या लोकांच्या सानिध्यात राहिलो. माझ्या आयुष्यातली सगळी लोकं खूप प्रामाणिक आहेत आणि जरी मी फिट होत नसेल तरी ते माझ्या तोंडावर सांगणारी लोकं आहेत आणि मला अशी लोकं आवडतात की तुम्ही स्पष्ट बोला, तर त्याच्यामागे त्यांचा कुठलाही हेतू नाही.
सांगा. राईट.
तर ते सगळं झाल्यावर ती एक फिल्म अशी होती माझ्या आयुष्यात ज्याच्यामुळे मला खूप दुःख झालं. आणि रिजेक्शन नाही म्हणता येणार, मीच सगळं घडवून आणलं होतं आणि तुम्ही हां.
आणि त्यातच तुला कन्सिडर नाही केलं.